वेदांत केसरी श्री मल्लिकार्जुन गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड यांच्या वतीने मिरज येथील फडके क्लासेसचे संचालक डॉक्टर रवींद्र मोरेश्वर फडके यांना देवदूत ही उपाधी देऊन दिव्य जीवन संजीवनी पुरस्काराने श्री शिवदेव स्वामीजी यांच्या हस्ते सपत्नीक सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना शिवदेव स्वामीजी म्हणाले की रवींद्र फडके यांचे कार्य देवदूताला शोभेल असेच आहे. मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. हे व्रत स्वीकारलेल्या फडकेंनी एकशे पंचवीस वेळा स्वतः रक्तदान केलेले असून त्यांनी हजारो युवकांना रक्तदानासाठी तयार केलेले आहे. मिरज, सांगली या परिसरामध्ये दोनदा आलेल्या महापुरामध्ये त्यांनी सात गावात अन्नछत्र सुरू करून तसेच गरजू वस्तूंचे वाटप केले आहे. किल्लारी व गुजरात येथील भूकंपाच्या वेळी त्यांनी आपल्या विद्यार्थी स्वयंसेवकांमार्फत भूकंपग्रस्तांना मदतीचे वाटप केले व तेथे सेवा कार्यही केले. दंडोबा येथील वृक्षारोपणात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. एड्स, पोलिओ अशा अनेक संसर्गजन्य रोगांच्या जनजागृतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सत्काराला उत्तर देताना फडके म्हणाले की टाकळी येथील गुरुदेव तपोवन येथे सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे इंग्रजीमधील प्रवचनाचे मराठीत भाषांतर करून त्या स्थानिक दैनिकातून प्रसिद्ध देण्याची संधी मिळाली होती. तसेच सिद्धेश्वर महास्वामीजी यांनी त्यांच्यासमोर एक दिवस मला प्रवचन देण्याची संधी दिली होती. गेली चाळीस वर्ष इंग्रजी या विषयाचे अध्यापन करत असताना जी जीवनमूल्ये शिकवली ती आचरणात आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे हा दिवस पाहायला मिळाला. मी शिक्षक झाल्याबद्दल मनापासून समाधान वाटते. यावेळी टाकळी गोलवाड भा हायस्कूल व प्राथमिक शाळा येथील शिक्षक, शिक्षिका व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौंदीकर कुटुंबियांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.